नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी हिंदू भाविकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. जिल्ह्यातील सर्व स्तरातील नागरिकांनी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभाग नोंदवला. त्यामुळे जिल्ह्यात हा बंद कडकडीत पाळण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीनं गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यामुळे गुरुवारी सकाळपासूनच व्यापारी बांधवांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवली. त्यामुळे रस्त्यावर रोजच्या प्रमाणे गर्दी दिसून आली नाही. छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन पहलगाम येथील या भ्याड हल्ल्याचा आपल्या वक्तव्यातून निषेध नोंदवला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, शिवसेनेचे नेते आनंद भरोसे, शिवसेना जिल्हा प्रमुख व्यंकट शिंदे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, विश्व हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांताध्यक्ष अनंत पांडे, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजू भामरे, माऊली कानडे, माजी नगराध्यक्ष कमलकिशोर अग्रवाल, डॉक्टर रामेश्वर नाईक, माजी नगरसेवक रितेश जैन, विशाल बुधवंत, भारतीय जनता पार्टीचे संजय रिजवानी, सुरेश भुमरे, संदीप देशमुख यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी आपल्या तीव्र भावना यावेळी व्यक्त केल्या. शहरातील मुख्य गजबजणाऱ्या परिसर म्हणजे गांधी पार्क, गोजरी बाजार, शिवाजी चौक, कप्पड लाईन, जनता मार्केट, त्याचप्रमाणे परभणी शहरातील वसमत रोड या भागातील सर्व दुकाने व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून झालेल्या घटनेचा निषेध नोंदवला. दरम्यान सायंकाळी पाचच्या सुमारास शहरातील शनिवार बाजार या ठिकाणाहून सकल हिंदू समाजाच्या वतीनं भव्य असा मोर्चा काढण्यात आला. जय श्रीराम, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. मुख्य मार्गावरून निघालेल्या या मोर्चाचा समारोप शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळील आंदोलन मैदानात राष्ट्रगीताने करण्यात आला. जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, नानलपेठ पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक चिदंबर कामठेवाड, पोलीस निरीक्षक अनिल देशमुख, वाहतूक शाखेचे वामन बेले यांच्यासह पोलीस प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या बंद दरम्यान शांतता प्रस्थापित करण्यासाठी परिश्रम घेतले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.